रामकृष्ण हरी. मन मने गुरुवारी माऊली गुरुजी श्री क्षेत्र रायखडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आज आमचा तेविसावा दिवस, तारीख चोवीस दहा दोन हजार पंचवीस. आम्ही रात्री नारेश्वरला होतो. नारेश्वरच्या पुढे तपोवन आश्रम आहे, तिथं मुक्कामाला होतो. दुपारी नारेश्वरला केलं आणि तिथून तपोवनहून आम्ही निघालो तर सात किलोमीटरवरती रणापूर या गावी आलो मैयाच्या किनारी. आणि मैयाच्या किनारी रणापूर आश्रम आहे. या आश्रमात आम्ही नाश्ता केला आणि नाश्ता करून आता आम्ही मैयाच्या किनारी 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 चालत आहोत. ही मैया घ्या, आम्हालाच दर्शन नव्हतं आता दोन तीन दिवसापासून. काल नारेश्वरला झालं. आता ही मंडळी पुढे परिक्रमावाशी चालत आहेत, दिसत नाही ते आपल्याला. नर्मदे हार. माझ्याबरोबर आहे दोन तीन मागे. नर्मदे हार. त्यालाही एकला शूटिंगचा मोह झाला, तोही शूटिंग करून राहिला. चला पोपट बापू, चला. नर्मदे हार. रामकृष्ण हरी. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे नर्मदे हार, नर्मदे हार. चला पुढे अजून एक आहे. नर्मदे हार. चला मग मंडळी, घेऊया आनंद नर्मदा मैयाच्या किनारी किनारी. बघा किती आनंद आहे मैयाचं स्वरूप. मैयाकडे बघावं की इकडे अगदी आनंदी आनंद वाटतो. मैयाचं रूप बघतच राहावं आणि हे चालत असताना हृदयात साठवावं. आणि हृदयात साठवून ज्यावेळेस आपण घरी असतो गेलो त्यावेळेस हे नर्मदा मैया आठवत राहायची. आठ वा वा वा, किती गोड, किती सुंदर, किती सुंदर देखावा आहे बघा. सुंदर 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 सुंदर. बघा नर्मदा मैया, नर्मदा मैया. चला.
नर्मदे
नर्मदे हार, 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 नर्मदे हार. बाकीचे दहा बारा पुढे निघून गेले, दिसत आहेत का तुम्हाला? ते बा, ते पुढे चालून राहिले पा. हे बघा, ते पा, ते पा, ते पा, हे पा, हे पा, हे पा ना. हां चला मग, चला. नर्मदा मैयाचं स्वरूप. रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी. खूप मोठं पात्र आहे इथं रणापूरच्या इथं बरं का. रणापूरजवळ आलो आम्ही. आता आम्ही सिनोरला जात आहोत. चला मग मंडळी, हां, रामकृष्ण हरी.